नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मानसी नाईक हिने लॉकडाऊनच्या काळामध्ये बॉक्सर प्रदीप खरेरासोबत लग्नगाठ बांधली होती. लग्नानंतर काही वर्षातच दोघांनी घटस्फोट घेतला. मानसी नाईक हिने त्यानंतर अभिनय क्षेत्रात जोरदार कमबॅकही केले. तर तिकडे प्रदीप खरेरा याने विशाखा जाटणीसोबत साखरपुडा केला. आता प्रदीप आणि विशाखाच्या लग्नाची तयारी जोरदार सुरू झाली आहे. आज त्यांच्या हळदीचा सोहळा पार पडला असून उद्या लग्न सोहळा पार पडणार आहे. मात्र प्रदीपच्या या लग्नावरून त्याला सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोल केलं जात आहे. मानसी नाईकचे फॅन फॅन्स प्रदीपला ट्रोल करताना दिसत आहेत. याशिवाय प्रदीपची होणारी पत्नी विशाखालाही सावध करत आहेत. हा खूपच वाईट माणूस आहे. मानसी नाईकसारख्या अभिनेत्रीला याने सोडलं तर तू काय आहेस? एक नंबरचा फालतू माणूस आहे, यासारख्या कमेंट करत प्रदीपला ट्रोल केलं जात आहे. तर तुमची या संदर्भात एक प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.